नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. क्लस्टर योजनेअंतर्गत धोकादायक इमारतींच्या पुनर्विकास प्रक्रियेला मोठी गती. ठाण्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाची रेकॉर्ड ब्रेक कामगिरी आणि प्रकल्प बाधितांना वैयक्तिक 1% मुद्रांक शुल्कात सवलत. भाईंदर महानगरपालिकेनं मंजूर केलेल्या क्लस्टर योजनेअंतर्गत धोकादायक इमारतींच्या पुनर्विकास प्रक्रियेला मोठी गती मिळत असून किमान 5 इमारतींच्या गटाला अथवा ठराविक चौरस मीटर क्षेत्र असलेल्या जागेला मिनी क्लस्टर म्हणून मान्यता देऊन क्लस्टरचे सर्व लाभ देण्याचं धोरण निश्चित केलं जात आहे. या संदर्भात तातडीनं सुधारित प्रस्ताव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंजुरीसाठी पाठवण्याच्या सूचना नगरविकास विभागाला केल्या आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिकेनं मंजूर केलेल्या क्लस्टर योजनेअंतर्गत धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासासंबंधी बैठक मंत्रालयात घेण्यात आली. या बैठकीला नगरविकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव असीम कुमार गुप्ता, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त राधा शर्मा, निर्मल कुमार चौधरी, उपसचिव विनोद मोरे, कक्ष अधिकारी पुरुषोत्तम शिंदे, सहाय्यक संचालक नगररचना विभाग माजी नगरसेवक राजेश वेतोस्कर, शिवकुमार शर्मा, प्रेमसिंग राजपूत, गौरांग राठोड, नितीन मिस्त्री, जितेंद्र शहा इत्यादींसह नागरिक आणि वास्तुविशारद उपस्थित होते. 30 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आयुर्मान झालेल्या असुरक्षित दाटीवाटीनं वसलेल्या इमारतींचा किमान 5 इमारतींचा गट करून त्यांचं मिनी क्लस्टर धोरण निश्चित केलं जात आहे. सध्या येथील रहिवाशांना स्थानांतराची आवश्यकता निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी तात्पुरते स्टेजिंग एरिया नसल्यानं या नागरिकांसाठी अडचणी वाढल्या होत्या. मात्र क्लस्टर मॉडेल वाढवून या समस्या टप्प्याटप्प्यानं सोडवण्यात येत आहेत. ग्रामपंचायत काळातील जुन्या 30 वर्षापेक्षा जास्त आयुर्मान झालेल्या इमारतींच्या विकासासाठी ठाणे महापालिकेच्या धर्तीवर पुनर्विकास करण्याचं निश्चित करण्यात आलं असून अशा इमारतींना UDCPR मधील तरतुदीनुसार असेसमेंट उतार्यावरील बांधकाम क्षेत्र प्रमाण मानून त्यावर परिगणना करून 6G टेबलच्या वर प्रोत्साहन चटई क्षेत्र मिळवून देण्यात येणार आहे. या दोन्ही निर्णयांमुळे आगामी काळात धोकादायक आणि आयुर्मान झालेल्या इमारतींच्या पुनर्विकासाचा वेग वाढणार असून झोपडपट्टीमुक्त, सुरक्षित आणि शाश्वत शहराच्या दिशेनं पाऊल टाकण्यास मदत होणार आहे. ठाण्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागानं रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत 10 कोटी 42 लाखाचा जादा मुद्देमाल जप्त करून महत्त्वाच्या चोरटी वाहतूक करणाऱ्या कंबरडं मोडलं आहे. उत्पादन शुल्क विभागानं केलेली कारवाई थेट 70% वाढली असल्यानं या विभागाचं कौतुक केलं जात आहे. विभागाकडे खबऱ्यांचं सक्षम जाळं, दक्ष अधिकारी, कर्मचाऱ्यांची फौज असल्यानं चोरटी वाहतूक करणाऱ्या टोळ्यांमध्ये दहशत पसरल्याचं चित्र निर्माण झालंय. इतर राज्याला जोडणारे अनेक मुख्य महामार्ग ठाणे जिल्ह्यातून जात असल्यानं या मार्गावरून मोठ्या प्रमाणावर अनधिकृत मद्याची वाहतूक होत असते. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभाग या महामार्गांवर डोळ्यात तेल घालून नजर ठेवून असतात. त्यामुळे कोट्यावधींचा महसूल बुडवू पाहणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या उत्पादन विभागाकडून आवळल्या जातात.
परराज्यातून ठाणे मुंबईत चोरट्या मार्गाने होणाऱ्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी विभागाचे अधीक्षक प्रवीण तांबे यांनी विशेष पथकं तयार केली आहेत. या पथकांच्या माध्यमातून सापळे लावून गुन्हेगारांना पकडण्यात येत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अवघ्या 11 महिन्यात ठाणे विभागानं 25,68,64,398 रुपये किमतीचे परराज्यातील मद्य, बनावट स्कॉच आणि इतर मुद्देमाल जप्त केले. ठाणे, मुंबई, पालघर, वसई, गुजरात इत्यादी भागात विक्रीसाठी हे मद्य वितरित होणार आहे. ठाणे महापालिका हद्दीतील JNNURM आणि BSUP योजनेअंतर्गत प्रकल्प बाधितांना वैयक्तिक सदनिका कारनामा करताना 1% मुद्रांक शुल्कात सवलत देतानाच त्यासाठी प्रतिदस्त 100 रुपये आकारण्याचा निर्णय घेण्यात आल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. केंद्र शासन, राज्य शासन आणि ठाणे महानगरपालिकेचा संयुक्त उपक्रम असलेल्या JNNURM BSUP योजना शहरी गरिबांकरता आहेत. ठाणे महानगरपालिकेमार्फत या दोन्ही योजनेअंतर्गत विकसित करण्यात आलेले भूखंड सध्याच्या झोपडपट्ट्यांच्या जागी असून तेथील नागरिकांचं पुनर्वसन BSUP सदनिकांमध्ये केलं जातं. हे रहिवासी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असून मजुरीची कामं करतात. त्यामुळे त्यांना सदनिका घेताना करारनामा दस्त नोंदणीचा मुद्रांक शुल्क अधिभार न सोसणार आहे. तसंच यातील काही कुटुंबियांना मिळणाऱ्या सदनिकांकरता प्रत्येकी 56,000 ते 1,34,000 इतका अधिभार भरावा लागणार होता. ही बाब विचारात घेऊन या योजनेअंतर्गतच्या शहरी गरिबांकरता 1% मुद्रांक शुल्क अधिभारात सवलत देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. या निर्णयाचा लाभ ठाणे विभागातील 6,343 गरीब कुटुंबांना होणार आहे. शहरातील पर्यावरण संवर्धन, प्रदूषण नियंत्रण, एकलवापर प्लास्टिक वस्तू, त्याचबरोबर रहिवासी संकुलातील सांडपाण्याचा पुनर्वापर इत्यादी बाबींसाठी ठाणे महापालिका प्रयत्नशील आहे. ठाणे हे स्वच्छ हरित शहर आहेच, परंतु ठाणे महापालिका राबवत असलेल्या उपक्रमांमध्ये प्रत्येक नागरिकांनी 100% सहभाग दिला तर पुढच्या पिढीला आणखीन पर्यावरणाभिमुख असे ठाणे शहर अनुभवायला मिळेल, असं मत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी ठाणे महापालिकेत व्यक्त केले. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला पालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत रोडे, पर्यावरण विभागाच्या प्रमुख पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळेला घनकचरा व्यवस्थापन विभाग, मलनिस्सारण विभाग, प्रदूषण नियंत्रण विभाग, पशुवैद्यकीय विभाग राबवत असलेल्या उपक्रमांचं सादरीकरण प्रशासनाकडून करण्यात आलं. ठाणे किंवा कोणत्याही शहरात होणारं प्रदूषण हे त्या शहरापुरतंच मर्यादित राहत नाही, तर त्याचा परिणाम संपूर्ण राज्याला, देशाला होत असतो. म्हणून प्रत्येकाने आपापल्या घरातील प्रदूषण कसं नियंत्रणात राहील या संदर्भात प्रत्येक शहरानं इतरांसोबत देवाणघेवाण करणं खूप गरजेचं आहे.
शहरात बांधकाम चालू असलेल्या इमारतींमुळे प्रदूषण होऊ नये यासाठी रेडीमिक्स प्लांटला आच्छादन करणं, रेडीमिक्स वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांचे टायर धुणं अशा विविध बाबी संदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं यापूर्वीच पालिकेला निर्देश दिले असून त्याची अंमलबजावणी होत असून ती अधिक प्रभावीपणे होणं गरजेचं असल्याचं अध्यक्षांनी नमूद केलं. शहरात येणाऱ्या मोठ्या वाहनांचे टायर हे शहराच्या प्रवेशद्वारावरच धुतले गेले तर त्या टायरमधून शहरात होणारे धुळीचं प्रमाण कमी होईल आणि त्या माध्यमातून रस्त्यावरची धूळ नियंत्रणात येईल असंही त्यांनी नमूद केलंय. तसंच नागरिक देखील जास्तीत जास्त प्रमाणात सार्वजनिक वाहनांचा वापर कसा करता येईल यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करण्याच्या सूचना अध्यक्षांनी या बैठकीत दिल्या आहेत. नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीनं होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महापालिकेच्या वतीनं दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. त्यानुसार सोमवारी 15 डिसेंबर रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदनं 1 डिसेंबरपूर्वी सादर करण्याचं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. नागरिकांनी आपली निवेदनं पुढील ठिकाणी सादर करावीत. परिमंडळ 1 कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, कळवा प्रभाग समिती कार्यालय, कळवा परिमंडळ 2 नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, नौपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे. परिमंडळ 3 उथळसर, वर्तकनगर, लोकमान्यनगर, सावरकरनगर, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे. नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक पालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार 15 दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत. गेल्या अनेक महिन्यांपासून ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवरून पालिका प्रशासनावर टीकेची झोड उठवण्यात आली आहे. तसंच न्यायालयानं देखील पालिकेच्या कारभारावर ताशेरे ओढलेत. त्यानंतर पालिका प्रशासनानं अनधिकृत बांधकामांना अटकाव घालण्यासाठी AI तसंच तक्रार व्यवस्थापनासाठी ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. या संदर्भातील प्रस्तावाला पालिका आयुक्त आणि प्रशासक यांनी प्रशासकीय आणि वित्तीय मान्यता दिली आहे. त्यामुळे आता शहरातील अनधिकृत बांधकामांवर AIची थेट नजर राहणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील वाढत्या अनधिकृत बांधकामांवर तात्काळ आणि प्रभावी कारवाई करण्यासाठी पालिकेनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. ठाणे शहरात उभं राहणाऱ्या अनधिकृत बांधकामांना शोधण्यासाठी AI तसंच तक्रार व्यवस्थापनासाठी ब्लॉकचेन तंत्रज्ञान वापर करण्यात येणार आहे. यासोबतच विशेष मोबाईल ॲप आणि व्हॉट्सॲप चॅटबॉट विकसित करण्याच्या प्रक्रियेलाही वेग आलाय.
पालिकेनं सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अनधिकृत बांधकामांबाबत सतर्क राहण्याचे निर्देश दिलेत. अनधिकृत बांधकाम आढळताच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित कारवाई करण्याची भूमिका पालिकेनं स्पष्ट केली आहे. त्यात भर म्हणून आता नागरिकांच्या तक्रारींच्या आधारे AI प्रणाली माहिती तपासून संबंधित विभागाला गुगल लोकेशनसह अचूक सूचना पाठवेल. त्यामुळे कारवाईतील विलंब कमी होऊन तक्रार निवारण वेगानं होईल.